हारने वाले ही जीतते.
अरे मेरा भाई जीता ना बस, तो मेरे को
हार कर जीता बोलते बाजीगर घ्यायची.
कुबेर भाई, तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आणि <laughs> कभी तो
माझ्या भावाचा गुलाल गेलेला मी दिला परत.
हा.
<laughs>
अन्नू गेला का रे उडगडला?
नमस्कार मित्रांनो, कशात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पहिले तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. आणि ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग आपला शर्तींवर होणार आहे, तर चला जास्त वेळ नाही घेत, डायरेक्ट तुम्हाला अड्ड्यात गेल्यावरच भेटतो. चला.
चल, हारने वाले ही जीतते.
अरे मेरा भाई
टेंशन नहीं लेने का.
हार कर जीता बोलते बाजीगर घ्यायची.
जीता ना बस, तो मेरे को
ये देखो, ये हमारा कुबेर भाई आणि नाना घाटवल, हे दोघे माझे भाऊ आहेत, मित्र आहेत.
म्हणा ते साईडला जाऊ दे भाऊ.
यांची शर्यती झाल्या. चारही बैल त्यांचेच होते, Mehabub, मथुर.
दादा तू असं
आपण ते दोन्ही बैल या आपल्या बुबेर भाईचेच होते. म्हणून बुबेर भाईला, बुबेर भाईचे ना आमचे संबंध असे आहेत, तोसिफ भाईची बहीण बुबेर भाईला दिलेली आहे, ती पण आमची बहीण आहे. त्याच्यामुळे आपण शर्यती आपण बहीण भावंडामध्ये करतो. बुबेर भाई, तुम्हाला शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आणि <laughs> कभी तो
माझ्या भावाचा गुलाल गेलेला मी दिला परत.
हा.
<laughs> देखा, ऐसा ऐसा शर्यत करने का, सगळे शर्यतीवाल्यांना ते शिकायला भेटलं पाहिजे.
हो ना, नक्की नक्की दादा.
म्हणजे दादा दादा जेव्हा तुमची हार होती तेव्हा तुम्ही समोरच्याला शुभेच्छा देता, म्हणजे म्हणजे समोर पुढचे जितकेही शर्यत होतील त्यासाठी शुभेच्छा देता तुम्ही.
प्रेमापोटी चांगलं असतं कधी पण भांडणा.
आणि एवढा मोठेपणा तुमच्या मनाचा, म्हणजे असं म्हणावं की त्यासाठी बैलगाडा क्षेत्रात तुम्ही म्हणजे एक चांगलं वळण आणताय असं म्हणजे आता शर्यत आपल्या फॅन्सना बघायला भेटतं, तर त्याबद्दल काय सांगाल दादा?
अरे भाऊ, कधी कोणाला शर्यत जिंकल्यानंतर हिनवायचा नसतं. आणि प्रेमापोटी आता हे फॅन फॅमिली वाढल्यानंतर मग ते त्यांना सांभाळता सांभाळता हातपाय जोडावं लागतात. बाबांना कोणाला नका हिनवा, ते काय ऐकत नाही, त्यांना बोलतो मी, ते काय त्यांची मजा घेतात. ते शर्यती मध्ये येत आहेत, त्यांचा आनंद उत्सव असतो, तो साजरा करतात. अख्खा दिवस बिचारे उन्हातान्हात उभे राहतात. मग ठीक ठीक आहे, पण असा आनंद व्यक्त करायला कोणाला त्रास नाही झाला पाहिजे आणि कोणाला वाईट नाही वाटला पाहिजे.
ना आज दादा आपल्या मथुरने कमबॅक लगेचच केलेला आहे, थोडासा पण टाइम नाही लावून दिला, याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
2 दिवस झाले आज मथुरने आणि मेहबूबने कमबॅक केला. आज महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे, हरो जितो हा आनंद उत्सव असाच राहील ना, ही जोडी अशीच राहील. असं काहीच नाही आहे की आमच्या मनामध्ये कधी मथुर कमी पळाला का Mehabub कमी पळाला. आज मेहबूबची सुद्धा वय झालेली आहे, आज 10 वर्षे Mehabub पळतोय, 10वा वर्षे. मथुर यंग आहे, त्याला मथुर तर मी समजू शकतो, पण त्याला सुद्धा तुम्ही सांभाळा मेहबूबला ना. कधीतरी हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर सामनेवाले जे आनंद व्यक्त करतात त्यात आपल्याला बी आनंद आहे, कारण की जो जिंकतो तो थोडाफार आनंद व्यक्त करणारच. मग आपण कुठेतरी मनात नाही घेतला पाहिजे. आता पाठीमागे जी शर्यत झाली ती एकदम मैत्रीपूर्वक झाली आमची.
आणि दादाने जसा छान प्रश्न विचारला कमबॅक, पण मथुरचा कमबॅक बोलताना येणार दादा, कारण का मथुर जर 100 शर्यती जिंकतो त्याच्यातनं एखाद दुसरी हारले तर हा कमबॅक नाही. मथुरचा कमबॅक तर आधीपासूनच झालाय.
अरे आज आता 4 वर्ष झाले, आता धमाकेवाले बोलतात एकदा येऊन धमाके फोडणार. अरे 4 वर्ष धमाकेच फोडत आहे सगळे. अरे मी कधी बोललो का? 4 वर्ष धमाकेच फोडतोय मथुर, घाटावर पण ना मुंबईमध्ये पण. आज घाटावर सांगायचं उदाहरण हिंद केसरी,
श्री भारत केसरी,
भारत केसरी,
भारत केसरी, महाराष्ट्र केसरी
महाराष्ट्र केसरी,
महाराष्ट्र केसरी,
ठेवलाय काय त्याने?
सर्व सर्व
अरे एक वर्षाचा इतिहास मथुरचा ना 3 वर्षाचा बिंदोडचा इतिहास.
एका वर्षात 3 हिंद केसरी.
अरे हार जीत होणार काय आहे? आपण एकामेकाशी प्रेमाने आणि आनंदाने राहिलं पाहिजे. कोणाला तरी असा डिटेल असा शब्द आपण नाही म्हणजे वापरला पाहिजे. त्याच्यापेक्षा आपण चांगलं बोललो ना तर याच्यामध्ये मैत्री पण राहते, नातं पण राहतं आणि शर्यती बी चांगल्या मैत्रीपूर्वक होतात. नाही येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी आज जे आम्ही शर्यती करतो, जे बुबेरबाई झाले, नाना घाटोल झाले, अशा शर्यती प्रत्येकाने करा. पाठीमागे बी पराभव झाला, आम्ही हसत खेळत व त्याच्यानंतर हारल्यानंतर पराभव झाल्यानंतर सर्वांच्या सोबत फोटो वगैरे काढले फॅनसोबत ना घरी गेलो आम्ही. त्यात काय होतंय काय? अरे जर आपण 50 शर्यती जिंकतोय, 2-5 शर्यती हारल्यानंतर काय आहे?
दादा, एका वर्षात 3 हिंद केसरी पद आणि एक भारत केसरी असं नाम आपले.
बाकीचे मी सांगितले नाही, लोक जे जोडतात ना राहिल्यानंतर पण गुलालात, त्या गोष्टी मी कधी सांगितल्या पण नाही.
हा, राहिल्यानंतरचे हो
काही इथे आम्ही ते काय कोणत्या भारत केसरीला राहिलो का कशाला राहिलो असं काहीच नाही. जे स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मारल्यात ते मी तुमच्याकडे म्हणजे सर्व जी फॅन फॅमिली आहे. आता 2 दिवसाआधी मी माझा नंबर टाकला होता प्रतीकने आपल्या आणि शुभमनी याच्यावर
बॅनरवरती.
बॅनरवर
बॅनरवरती. मला एक एक सेकंदाला आता सकाळी 6 वाजता यांचे फोन चालू होतात फॅन लोकांचे. त्यांना काय बोलू रातचे 2 वाजेपर्यंत प्रेम आहे तुमचं पण समजू शकता. अरे पण माझे महत्वाचे कॉल ते तर साईडलाच गेले.
तिथे लिहिलेला पण होता का मालकाने फोन करावे, पण फॅन लोकांचा एवढा प्रेम आहे तर तुम्हाला फोन करत होते.
फॅन लोकांचा प्रेम.
अरे पण रात्री 2 वाजेपर्यंत, वापस सकाळी 6 वाजता चालू होतात. चला आज ठीक आहे, ज्यांनी ज्यांनी फोन केले मला काही लोकांचे काही फॅन फॅमिलीचे फोन नाही उचलायला भेटते, मी तुमच्याकडून क्षमा मागतो. का कोणाकोणाशी काय काय जेवढ्यांशी बोलता आलं तेवढ्यांशी बोललो, पण बोलूया, प्रयत्न करेल तुमच्याशी तुम्हाला टाइम देण्याचा.
भाई एक शेवटचा क्वेश्चन फक्त, आता रुस्तम हिंदकेसरी लवकरच जवळ येते, त्याच्याबद्दल काय सांगाल का नियोजनाबद्दल?
नियोजनाबद्दल काहीच सांगू शकत नाही भाऊ. येणाऱ्या काळामध्ये जे रुस्तमी हिंदकेसरी मैदान आहे त्यामध्ये जेवढी पण <coughs> बाबा
हे मला पण एक तरी विचारू दे रे. अरे हे सुरेश बरोबर बरोबर.
मी त्याच
सगळ्यांना चान्स भेटेल रे.
ना भेटेल भेटेल.
यो पोरगा यो तुम्हाला मी सांगतो बघा, एखादा जर मालक पण चुकत असेल कधी बोलण्यामध्ये तर तेवढ्या व्हिडिओ कट करत जावं तुम्ही.
सूरज.
ठीक आहे, रागाच्या भरात कोणी कोणी बोलतोय, पण जे बोलल्यानंतर जेव्हा प्रतिक्रिया देतो सामनेवाला, ती प्रतिक्रिया 100% दाखवलीच पाहिजे, लक्षात घ्या. आता तुम्ही काय विचारलं भाऊ?
रुस्तम हिंद.
रुस्तमी हिंदकेसरीला जेवढे आपले मुंबईमधले बैल असतील, ऑल महाराष्ट्र असतील, इंडियातले जेवढे पण बैल असतील, सगळ्यांना ते रुस्तमी हिंदकेसरीसाठी शुभेच्छा देतो मी. आणि प्रत्येक नवीन बैलाला चान्स भेटली पाहिजे प्रत्येक ठिकाणी. प्रत्येक जे स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात आपले, आज भारत केसरी झाला, हिंद केसरी झाला, महाराष्ट्र केसरी, प्रत्येकाला नवीन पिढीतील जेवढे नवीन बैल असतील त्यांना चान्स भेटली पाहिजे नवीन.
सुरेश दातेकर विचारतो.
दादा, आता 8 तारखेला पण मैदान होणार आहे. खूप लोक कमेंट करतात की म्हणजे घाटावरचे देखील लोक, म्हणजे इथला अपडेट खूप कमी असतं, त्याच्यामुळे कमेंट्स करून विचारतात की 8 तारखेला पण येणार आहे का?
8 तारखेला काय आहे?
पुसेगाव हिंद केसरी.
पुसेगाव हिंद केसरी.
मग
जुना मैदान.
100%, 100%.
100% पुसेगावला म्हणजे पुसेगाव, आपले पुसेगावला जर मी फायनल केली देवाच्या आशीर्वादाने तर 100% तिथली जी प्राईज असणार ती त्यांच्या ट्रस्टला देणार मी.
एक नंबर.
त्याच्याबद्दल टाळे वाजवा, टाळे वाजवा, टाळे वाजवा.
दादा, आता हे सर्व फॅनची नजर एकच आहे, आपल्या मुंबईमध्ये हरण्याने थार आणली आहे, आता जो फॉर्च्युनर आहे तर त्याबद्दल काय नियोजन आहे रुस्तम हिंद केसरी दादा?
बघा भाऊ, देवाने आपल्याला सगळं काय दिलंय, आपण कुठल्या गोष्टीमध्ये लालचमध्ये जाऊन जमणार नाही. आपण एक खेळ दाखवूया, आपला नंदी खेळ दाखवणार, आपला तिथे नाव मिळवून देणार आपल्याला, त्याच्यातच आपण आनंद आहे. आणि प्रेक्षकांचा प्रेम असतो, त्याच्यामुळे जेवढे फॅन फॅमिली आहे त्यांच्यात मी खुश राहतो ना. नको मला थार, नको मला फॉर्च्युनर, मी तुमच्या प्रेमापोटी मी खुश आहे. मला देवाने सर्व काही दिलेलं आहे, तुमचा प्रेम असू द्या फक्त.
दादा, एक फॅनचा प्रश्न होता, त्याने विचारलं होते, कसं माहिती आहे मित्रांनो, सर्व युट्यूब लोकांना तेवढा टाइम नाही भेटत प्रश्न विचारला, पण आवर्जून मी स्क्रीनशॉट घेतो. दादा, मी वाचतो फक्त तुमचा फॅनचा आहे. भावा, मी दुसरा युट्यूब चॅनलवाल्यांना सांगून सांगून थकलो. मित्रांनो, पहिली गोष्ट सर्वांना टाइम नाही भेटत. आता तुम्हीच फक्त माझी बात राहुल दादापर्यंत पोहोचवणार. राहुल दादाला सांगा की मथुर फक्त महाराष्ट्राचा नाही, गुजरात सुरतमध्ये पण फेमस आहे हे. आणि आमची पण इच्छा आहे की आमचा जो KGF आहे तो मथुर सोबत पलवा, हे आमच्यासाठी खूप मोठा सौभाग्य राहील.
ही कमेंट,
आणि राहुल
हा
मोदीला
दादाला लाडका मथुर आमचा पण जीवाचा काळीज आहे.
हा मेसेज मला पण सुद्धा आला होता.
मथुरला बघून असं वाटतं की एक बैल मी पण घ्यावा आणि राहुल दादाचा मथुर सोबत पळावा. राहुल दादाला सांगा की मथुर फक्त महाराष्ट्राचा नाही, सुरत गुजरातमध्ये पण त्याचे फॅन होते. राहुल दादा, मी तुमचा आणि आपला महाराष्ट्राचे आणि गुजरात ला दिवाना करणारा मथुरचा खूप मोठा फॅन आहे. भावा, तुझा चॅनल हे तू बात राहुल दादापर्यंत पोहोचवावे. दादा, त्याच्याबद्दल काय बोलू शकता त्या फॅन बद्दल?
नक्कीच.
सर्वप्रथम त्याचे आभार व्यक्त करतो. मित्रा, गुजरातमध्ये नक्कीच तू एक नंदी घे, हा महादेवाचा अवतार आहे, खूप खूप तुझ्यासोबत म्हणजे त्याचा आशीर्वाद राहील. आणि आज तुम्ही जी कमेंट्स केली यूट्यूबच्या माध्यमातून, तुझा मी ऋणी आहे. आणि एक सांगायचं तात्पर्य, मोदीजींना पण सांग तिकडे शर्यती भरवायला.
आणि
सो आपले दादा सुद्धा तिथे येईल.
ए नका रे मजा घेऊ.
दादांनी मेसेज
हा,
बंद झाला, बंद
दिलाय,
शर्यतीला
झाला, बंद झाला, बंद झाला तुझा.
सॉरी
तर rahuldada, जसं भावाने सांगितलं कमेंटद्वारे, असा एक आपल्या गुजरातमध्ये पण असं व्हायला पाहिजे शर्ती वगैरे.
मेसेज दिला.
आणि मग त्यांनी तो प्रश्न मला, माझा एक प्रश्न आहे तुमच्याद्वारे ह्या आपल्या बैलगाडा कमिटीला तुम्ही पोचवाल अशी अपेक्षा करतो. कारण की हे जेवढे पण अड्डे होतात या अड्ड्यामध्ये एक आपला भगवा कलर हा आपला हिंदुत्वाचा प्रतीक आहे आणि ते झेंड्याचा नेहमी मी बघत असतो अड्ड्यामध्ये
आपल्या कुलदेवाची निशाणी
अपमान होतो की तो झेंडा घेतल्यानंतर आहे ना, जिथे फडकवल्यानंतर एका साईडला ठेवत नाही, व्यवस्थितपणे ठेवत नाही, स्टँड केला पाहिजे.
स्टँड केला पाहिजे.
हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. याच्यावरती काय बोलत आता?
सर्वप्रथम आपल्या हिंदू धर्माचा तो आपल्या म्हणजे नसमध्ये आता लहानपणापासूनच आपण जे आगरी समाजामध्ये आपण खेडेगावात राहतो, आपल्याला माहीत आहे आपण फक्त जय जय महाराष्ट्र गाण्यावर किती नाचायचो, डान्स करायचो जेव्हा हल्दी लग्न काही प्रोग्राम असतील.
प्रतीकच आहे. हां, जय, हां तेच.
तर नक्कीच तुझी ही इच्छा पण पूर्ण होईल का जी संघटना आहे, संघटनाच्या माध्यमातून सगळेच माझे मित्रपरिवार संघटनेमध्ये त्यांच्या कानावर ही गोष्ट टाकेल मी.
कारण की कुठे ना कुठे
सगळ्यात आधी या लोकांनी एक म्हणजे जे आपले संघटनेचे जे आता संदीपजी माळी झाले, अविनाशजी पवार झाले, बाकी टीम झाली, ज्या खालनं ज्या गाड्या सुटतायत ना, प्रत्येकजण आधी मधीन अशा गाड्या टाकतायत, तर याच्यावर तुम्ही पूर्णपणे याच्यावर म्हणजे शिस्त लावली पाहिजे.
टाकतात,
प्रत्येक गोष्टीची शिस्त लागलेली आहे, पण तुम्ही जी आज 1200 फुटाचा 1100 फुटाचा राणा असतो, आज 600 ना 700 फुटात गाड्या सोडतायत, तर मग याच्याकडे तुम्ही लक्ष वेधला पाहिजे.
सोडतात.
आज तुम्ही संघटना आहे, संघटनेमध्ये तुम्हाला अध्यक्ष उपाध्यक्ष पद दिल्यात, तर आम्ही एक बैलगाडा मालक म्हणून तुमच्याकडे नक्कीच आम्ही हे प्रश्न मांडत राहणार आणि तुम्ही याचे जेवढे पण उत्तरं असतील, जेवढे चुक्या असतील ते दुरुस्त कराव्यात, हीच विनंती आहे यूट्यूबच्या माध्यमातून.
आता आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगितली, ही फक्त तुमच्या थ्रोनी तरी ती कमिटीपर्यंत पोहोचली तर अतिशय चांगली गोष्ट घडेल.
पोचणारच, काय हरकत, पोचायलाच
राहुल
नाही म्हणजे कसं,
पाहिजे. मग
दादाचा 8 व्हिडिओ व्हायरल होतो.
मी भरपूर असे बघितले, म्हणजे मी आता नवीन नवीन या क्षेत्रामध्ये 3 ते 4 अड्डे असे म्हणजे बघितले तर त्याच्यामध्ये हा आपला हा झेंडा शर्यती झाल्यानंतर फडकवतात आणि खाली पाडून ठेवतात. याच्यावरती मी त्यांना त्या माझी एक व्हिडिओ होती त्याच्यामध्ये पण मी बोललो का असं असं घडायला पाहिजे म्हणून एखादी चांगली गोष्ट करायला पाहिजे, अपमान हा करू नका.
आता सगळ्यात आधी म्हणजे आनंद काय वाटतं, आज आगरी समाजामध्ये तुम्ही 1 2 3 4 युवक आहेत, 6 झाले इथे, 6 यूट्यूबर आहेत. तुम्ही लोक जे लोकांना प्रेम देतात यूट्यूबच्या माध्यमातून, जगभरात कुठला बैल कसा पळतोय, कोणता मालक कसा आहे, त्याच्या भावना काय आहेत, प्रत्येका घरोघरी प्रत्येकाच्या कानावर तुम्ही पोचवता, त्याबद्दल तुमच्या यूट्यूबच्या प्रत्येकाच्या चॅनलचे मी आभार व्यक्त करतो. खाली यूट्यूबच्या माध्यमातून तेच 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 रिपीट 100 वेळा नका करू ना, कुठेतरी काळबोट लागत असेल ते तुम्ही नाही केलं पाहिजे.
हां
तुम्ही नवीन आहेत, मला माहिती आहे, मी तुम्हाला या वर्षीच बघतोय, हां, गेल्या वर्षी पण होते, या वर्षी पण बघतो मी, गेल्या वर्षी पण होते.
मी तर नवीनच आहे.
जिथे आपल्याला वाटेल बाबा माझ्या चॅनलपासून काहीतरी चुकीचं घडत असेल तर ते तुम्ही थांबवलं स्वतःनी पाहिजे. आता मध्येच मी काहीतरी बोलत होतो, तुम्ही लगेच मोबाईल खाली केला, म्हणजे याला जाण आहे बाबा असलं काय जर मी कुठे चुकत असेल तर हा मोबाईल खाली करतोय, म्हणजे त्याला जाण आहे, त्याला असं वाटतंय का नको कुठे टाकायला.
बरोबर दादा,
म्हणून हे सर्व शिकून घ्या प्रत्येक यूट्यूबवर, नाही तर तुम्ही लोकांना काय होणार, तुमच्या लोकांना फटके पडणार ना, कोणीच वाचवणार नाही.
बरोबर दादा.
मी क्लिअर सांगतो का माहिती आहे का, तुमच्यामुळेच लोकांचे घरं उद्ध्वस्त होणार आहेत.
100% ही गोष्ट. बरोबर आहे, बरोबर.
हां,
दादा 2 दिवसा अगोदर सेम असंच झालं होतं की एका मुलाने टाकले होतं की बैलगाडा क्षेत्रात होणारे ॲक्सिडेंट बघा, अड्डा भांडणामुळे अड्डा थांबला. ह्या म्हणजे मी कमिटीपर्यंत पोहोचवल्या. रात्री 3 वाजता मला कॉल आला की अशी अशी व्हिडिओ आले सूरज बघ म्हणून. तर त्याच्यानंतर मी पाठवलं आणि ती व्हिडिओ प्रायव्हेट देखील केली त्या मुलाने. त्याच्या म्हणजे नवीन युट्यूबरांना सल्ला देण्यासाठी तुमच्या तोंडून आम्हाला आवडेल.
अरे भाऊ काय आहे माहिती आहे का, त्यासाठी ना यूट्यूब, मी कसं बोललो आता तुम्हाला, तुम्ही तुमची पण एक संघटना निर्माण करा यूट्यूबच्या माध्यमातून.
बरोबर आहे दादा,
आता वरती कशी केलेली आहे संघटना यूट्यूबवाल्यांची, सँडी आणि यादव ते प्रत्येक यूट्यूबरचे अध्यक्ष आहेत.
या येतो.
मग एखादा यूट्यूबर कुठे चुकत असेल तो लगेच फोन करणार, ही व्हिडिओ डिलीट मार.
बरोबर आहे,
मग तसं तुम्ही एक नियोजन करा, तुम्ही जे आपली संघटना आहे संघटनेला भेट द्या का आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जेव्हा आमचे तुमच्या लोकांच्या प्रचार होतात, तुमच्या जे अटी सटी जे आपण असतात ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो. मग आमच्यासाठी पण काहीतरी तुम्ही म्हणजे असं काहीतरी असं खोला का आम्हाला आमच्या यूट्यूबर लोकांना शिस्त राहील, तुमच्याच पदं वाटून घ्या.
बरोबर आहे,
दादा नक्की संदीप दादा मालेशी बोलणं झालंय त्या बाबतीत की आम्ही एक संघटना करणार आहोत
बरोबर दादा,
मग
आणि आमच्या कोणत्याही मुलांनी तो व्हिडिओ पडणार नाही, आमची दखल घेणार आहोत. पण त्या व्यतिरिक्त जी मुलं आहेत त्यांनी पर्सनली याची दखल घ्यावी, कारण का दादा खूप झाले ते युट्यूबर्स, आम्ही जवळजवळ 12 युट्यूबरचा ग्रुप आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त पण आहेत, पण त्यांनी ही काळजी घ्यावी.
जे व्यतिरिक्त असतील ना त्याला बॅन करून टाकायचा लगेच. त्याच्यासाठी आपल्याकडे प्रोसिजर आहे, त्याला पोलीस चौकीमध्ये आणूया आपण.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर दादा, एक नंबर, एक
बरोबर आहे, चुकीचं.
प्रोसिजर भरपूर आहेत, पण पहिले तुमच्या आधी संघटना करून घ्या का जे रेग्युलर येत आहेत, तुम्ही मेहनत करता, आनंद वाटतं, ते तुम्ही सगळे एकत्र येऊन एक मिटिंग जेव्हा असणार संघटनेची तेव्हा तुम्ही एकत्र या, तेव्हा आपण ठरवूया.
फक्त चुकीचे.
मी पण येतो वाटला तर मिटिंगला.
नक्कीच thank
चालेल दादा.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
you
चला शुभेच्छा तुम्हाला.
दादा दोन
thank you दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय कुठे चुकला असेल फॅन फॅमिली यूट्यूबर माझी मित्रमंडळी तर क्षमा असावी. असाच प्रेम असाच आनंद आयुष्यभर तुम्ही माझ्यासोबत, माझ्या मथुरसोबत. मथुर जरी म्हातारा झाला ना, मी जरी म्हातारा झालो तरी तुमचा प्रेम असू द्या.
असो किंवा नसो. नक्कीच.
100% प्रेम असणार, 100%.
दादा 2 दिवसा अगोदर जी आपली शर्यत झाली होती त्याच्यानंतर सोनू दादांनी म्हणजे तुमच्या मैत्रीचं प्रतीक दाखवलं, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
धन्यवाद.
कारण का ते खूप जास्त बोलत होते.
अरे तो मैत्रीनंतर तो भाव आहे माझा सोनू.
बरोबर
सोनू माझा भाव आहे, सोनूचा राजा माझा राजा आहे. याच्या पलीकडे काय बोलणार तुम्हाला. सोनू गोड पोरगा आहे, शर्यती क्षेत्रामध्ये आनंदात प्रत्येक. आता यंग आहे, यंग पिढीमध्ये मी पण जसा कधी कधी जल्लोष करायला बघतो पण थांबतो मी, माझ्या मनात ठेवतो, नाही दाखवत. पण चला, होते थोड्या इकडे तिकडे गोष्टी होतात ना. तो माझा भाव आहे, मित्र आहे, आम्ही शर्यती करू, बैल एकत्र पळू, सगळ्या गोष्टी आनंदात आणि उत्सवात करू सगळ्या गोष्टी.
बरोबर दादा,
हा रोज तो आनंद आहे आपल्याला, काय विषय नाही.
आनंद आहे. चालेल चालेल,
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
हे गेलं सगळं बरोबर गेलं, बड्डे बिड्डे वाटतं. अन्नू गेला का रे उडगडला?
टेम्पो कुठं आपले? कोण आले टेम्पो घेऊन?
हा, थांब थांब थांब.
कोणी आहे का इथं आता?
हो ना, सगळे तिकडेच गेले, बड्डे बिड्डे सगळे गौरव जय.
बघू शकता मथुर खूपच अग्रेसिव्ह झालाय.
लागन.